चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे, सत्तेचाळीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले श्रीराम tailoring centre, main road, Ichalkaranji येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न अकरा अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
आयुक्त पल्लवी पाटील यांनी महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी यांना वीस हजार रुपये सानुग्रह अनुदान जाहीर केल्यामुळे अधिकारी कर्मचारी यांच्यात आनंदाचे वातावरण. इचलकरंजी महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी, आयुक्त, कर्मचारी युनियन कृती समिती यांच्यामध्ये तडजोड होऊन दिवाळीसाठी वीस हजार रुपये अ- सानुग्रह अनुदान कर्मचारी व अधिकारी यांना देण्याचे ठरले. त्या कारणाने महानगरपालिका प्रशासनाचे दान मान्य केल्याने कर्मचारी अधिकारी यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण पसरले. यावेळी कर्मचारी युनियन कृती समितीचे अध्यक्ष के के कांबळे, कार्याध्यक्ष श्री शिवाजी जगताप, सेक्रेटरी श्री हरिमाळी, समन्वय श्री ए बी पाटील, वाल्मिक मेहतर समाजाचे अध्यक्ष श्री राजेश रजपुते, सल्लागार श्री नौशाद जावळे, धनंजय पळसुळे, संजय शेटे, चंद्रकांत कोठावळे, संपत तांबिरे, गणेश शिंदे, बाळासाहेब तोरसकर, श्रीकांत पाटील, सुनील बेलेकर, संजय कांबळे, शीतल पाटील, विजय पाटील, शंकर अगसर, सचिन खोंद्रे, संतोष पासोबा असे अनेक मान्यवर पदाधिकारी कर्मचारी यांनी आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त श्री श्रीमती सुषमा शिंदे, विकास कोळपे, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, नगर रचनाकार श्री प्रशांत भोसले यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.